आपण आता एक वाटी साबुदाणा भाजून घेऊ भजीसाठी. बारीक गॅसवर भाजायचा आणि चांगला भाजायचा, जाळायचा नाही. तो भाजल्यामुळे त्याची पावडर लगेच होती. आता आपण पूर्ण व्यवस्थित भाजून घेऊ. साबुदाणा आता आपला भाजलेला आहे. थोडासा गार झाला की आपण साबुदाणा वाटून घेऊ. साबुदाणा वाटायचा म्हणजे दळून घ्यायचा आहे, त्याची थोडीशी पावडर करायची आहे. आपण आता पावडर करून घेऊ. आपण आता थोडंसं सरबट पीठ केलेलं आहे, याच्यामध्ये आपण आता मिरची घालणार आहोत, हिरवी मिरची आणि बटाटा कापलेला आहे तो घालणार आहोत. एक छोटा बटाटा घेतलेला आहे आपण. आता आपण ह्याची पेस्ट करू. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पाणी घालून पेस्ट करून घेऊ. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. आपण आता भजीचं पीठ असं मळून घेतलेलं आहे. याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची, मीठ, लसूण मीठ टाकलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं आणि हे खात असाल, कोथमीर, तर तेही टाकू शकता. कोथमीर आणि जिरं टाकायचं. आपण आता भजी करून घेऊ. अशी भजी हळूहळू सोडून घेऊ. आता याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाहीये, कारण की बटाट्याच्याच ह्याच्यामध्ये ते बरोबर हे होतं. जर हवा असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही. आता आपण भजी तळून घेऊ. बारीक गॅसवर पूर्ण आपण भजी तळून घेत आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपली उपवास स्पेशल साबुदाण्याची भजी. त्याला आपण चटणी केलेली आहे. ती चटणी शेंगदाण्याची आणि ह्याची आहे, शेंगदाणा, चिंच आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं मीठ आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली चटणी आणि साबुदाण्याची भजी उपवास स्पेशल.